मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेताच जातीला मदत करता येत नाही कोणालाच नाही आणि आमचा आमच्या तर आम मागत लागलेला आहे आता तुमचाच फायदा घेतला आणि मात्र राहुल गांधी साहेबांनी सांगितलं समोरून फोन करून कसा कच बोल म्हणून होऊ शकत त्याचं काय सांग आता आमचा फायदा गोरघरी मराठ्यांनी त्यांना जर केलं असेल मी आता काय सांगितलेलंच नाही याला करण कर। त्याला कर तर मराठी हा ना मग माझे गोरगरी मराठी लगेच पुढे वाचपा काढतील महामंडळ योजना वगैरे पहिल्या उपोषणापासून ते आत्तापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या त्या किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत आर दौड लटकत ठोल्यात असे धडामड वर चढताना खाली उतरताना मध्ये लटकून ठोल्यास शिरता शिरताय ना पुढे सगळं लटकून ठेलंय मोशिक्षण म्हणले मुलीला आता मिळा नाही वाटतं ते बी प्रमाणपत्र निघालेत ईडब्ल्यूएस मध्ये पहिले पोरण फॉर्म भरलेत ईडब्ल्यूएस एस आणि ए सी बी त्या पोरांना बी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना लटकून नाही ठेवलं काय नोंद मिळालेल्या असून प्रमाणपत्र मिळाना प्रमाणपत्र मिळालेत तर ते, ते पटापटा द्यायनात त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटी करीनात दोन दोन तीन तीन महिने झालेत आणि काय करावं काय कामं केले त्यांनी सगळ्या जातीने लटकून ठेवल्यात त्यामुळं सगळ्या जातींनी लट यांना लटलट केल्या आहेत लटकून टाकू काय झालं एवढं लटेशन घ्यायचं काम नाही जवळ जीव आहे मायात तवर मी उपोषण करीन माझ्या जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोरगरीबाला न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषणं ठोकायला लागले जण आता अ लय पिला वळती लय भाषणं ठोकायला लागली मराठ्याच्या विरोधात सध्या करीन घेन ते करीन घेन ठीक आहे आता एक जणाचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला बी ठेप्याला लावतो मग अ तुमच्या जातीचा नेता पाडणार मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं तो म्हणजे तोही मगरुरी कमी होईल अबाघ ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली